सध्या राज्यामध्ये नगरपालिका निवडणुका मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेल्या आहे आणि प्रचारात देखील पक्ष करतायत. आणि विशेष सांगायचं झालं तर आपण सध्या जालना जिल्ह्यातील भोकरदन नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भोकरदनमधील जालना जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे जालना जिल्हा अध्यक्ष आहेत आणि ते माजी नगराध्यक्ष देखील या ठिकाणी राहिलेले आहेत, असे राजाभाऊ देशमुख यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. भाऊ, काय सांगाल, ही नगर नगर परिषद निवडणूक आज लढवली जाते, तुमची सत्ता होती त्यावेळेस असे कुठले कामं होते की ते या नगर परिषदेमध्ये करून समाजहितासाठी त्या कामं होऊन नागरिकांना त्याची सोयीसुविधा मिळाल्या?
दोन हजार सोळा ते एकवीस हा पाच वर्ष कार्यकाळ आमचा होता आणि एकवीसला ज्या निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, पण या शासनाच्या वेळोवेळी त्याच्यात खोडा घालून त्यांनी चार वर्ष निवडणुकी लांबवल्या. चार वर्ष प्रशासकीय प्रशासकीय काळ होता आणि त्या प्रशासकाच्या काळात कोणाची चलती असते आपल्याला सगळ्यांनाच ज्ञात आहे. ज्याचं सरकार स्थानिक आमदार असतो त्याचाच प्रशासनावर जरब किंवा व त्याच्यावर कंट्रोल त्यांचा असतो आणि त्या पद्धतीनं चार वर्ष प्रशासकाच्या काळात स्थानिक आमदार आणि इथले जे आमदार आहेत भाजपचे त्यांनी ही चार वर्ष नगरपालिकेत कारभार चालवला आणि त्या काळात जनतेचे फार पाण्यासाठी असतील, स्वच्छतेसाठी असेल, लाईटचा प्रकार हे असेल, हे सगळ्या कामाचे त्यांनी वाट लावली आणि फार जनतेचे हाल झाले. महिना महिना लोकांना पाणी प्यायला मिळालं नाही. आता धरण भरलेलं असताना बारा ते पंधरा दिवस पाणी मिळत नाही आणि म्हणजे त्याचं कारण असं आहे की त्यांचं नियोजन नाही, त्याच्यावर त्यांची प्रशासनावर पकड नाही आणि त्यांचा त्याबद्दल त्यांना ह्या जनतेबद्दल एक आपुलकी असायला पाहिजे ती नसल्यामुळं ते इथं जनतेचे हाल हाल झालेले आहेत. आमच्या कार्यकाळात आम्ही फार चांगल्या पद्धतीनं पाच वर्षाचा काळ जरी मिळाला तर त्यात खरं काम करायला आम्हाला तीनच वर्ष मिळाली. दोन वर्ष करोनाचा काळ असल्यामुळे दोन वर्ष पूर्ण प्रशासन महाराष्ट्रच काय देश ठप्प झालेला होता, म्हणजे दोन वर्षाचा कार्यकाळ वाया गेला. तरी तीन वर्षात आम्ही तिथली बाजारपट्टी जी आठवडी बाजार जो भर भरतो ते तिची अवस्था दुरावस्था होते. पावसाळ्याच्या दिवसात तिथं चालणं मुश्किल होतं आणि अशा चिखलामध्ये बाजार भरत होता. त्याचं नूतनीकरण, तिथं सगळं सर्व कॉन्क्रिटीकरण, तिथं ओटे, हे सगळ्या सुविधा आम्ही तिथं सर्वप्रथम तयार केल्या. तसेच युवकांना व्यापारासाठी गाळे जवळजवळ पन्नास ते साठ गाळे आमच्या कार्यकाळात आम्ही बांधून घेतले. त्याच्यानंतर प्रशासकीय इमारतीचंही काम आम्ही करून ठेवलं, पण ती गाळे माझ्या काळात सोळा गाळे मी बांधून ते जनतेला व्यापारासाठी उपलब्ध करून दिले. त्यातूनही नगरपालिकेला तीन कोटीचा निधी उभा आम्ही उभारला पण नंतरचे जवळजवळ पन्नास साठ गाले जे झाले ते बांधून तयार केले, पण हे चार वर्षात त्याचे लोकांना ते त्यांनी वाटपही नाही केलं. त्याची जी प्रक्रिया असते त्याचं व्हॅल्युएशन करून आणि त्याचं ऑप्शन करून जे द्यायला पाहिजे होते तेही करू शकले नाही. मग गावातलं एल ई डीचे लाईट असतील, छोट्या मोठ्या गावात वस्ती वाड्यामध्ये रस्त्याचे नाल्याच्या कामं जे ज्या विविध भागात आम्ही जनते जिथं नागरिक राहतात अशाच भागात कामं केले आणि त्यांच्या सोयीसुद्धा जवळजवळ एकवीस किलोमीटर वॉटर सप्लायची डिस्ट्रीब्युशन लाईन आम्ही आमच्या कार्यकाळात टाकली. तसंच घनकचरा व्यवस्थापनाचे सर्व तिथल्या व्यवस्था, मशिनरी असेल, शेड असेल, त्याचं व वर्गीकरण करण्याची सगळी व्यवस्था आम्ही घनकचरा सेंटरवरती तर कचरा संकलन होतं त्या ठिकाणी सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. अशा विविध कामं जनतेला उपयोगी. घंटागाड्याची सुरुवात मी अध्यक्ष असताना सुरू केल्या आणि यानंतरच्या पाच वर्षातही त्या रेग्युलर एक दिवस आड प्रत्येक भागात ती घंटागाडी जाण्याचं आणि पोहोचवण्याचं, त्यांचा कचरा उचलण्यासाठी आम्ही तत्परतेनं तिथं सगळ्यांपर्यंत पाठवत होतो. पण या चार वर्षात त्याला आठ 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 दहा दहा दिवस ती घंटागाडी जनतेपर्यंत पोहोचत नव्हती. अशी दुरावस्था यांनी करून ठेवलेली.
बरं भाऊ, आता नगर परिषदची सत्ता काबीज करण्यासाठी तुम्ही परत एकदा उमेदवार रिंगणामध्ये उतरवलेले आहे. आता कुठल्या अशा समस्या आहे की त्या समस्या घेऊन तुम्ही उमेदवाराकडे मतदाराकडे जाता आहे आणि ते आश्वासन देऊन पुढील होणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या समूह नागरिकांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी कुठला असा समस्या आहे की त्या पुढं तुमची सत्ता आल्यावरती त्या लोकांना देणार आहात?
सगळ्यात महत्त्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आमच्या भोकरदन नगरीचा आहे की पाण्याचा प्रश्न. पाणी, स्वच्छ पाणी लो जनतेला मिळत नाही, कारण फिल्टर प्लॅ प्लॅन्टचे आमचे आयुष्य संपलेलं आहे आणि तिची कॅपॅसिटी खूप कमी आहे. आता आज भोकरदनच्या लोकसंख्येनुसार दहा एम एल टीचं फिल्टर प्लॅन्ट इथं असला पाहिजे जलशुद्धीकरण, पण ते अडीच ते तीन को एम एल टीचं आहे, पण तेही सुस्थितीत नसून ते मोडकळीला आलेलं आहे. तिथली मशिनरी काम करत नाही, त्याला त्याचं जे जो कार्यकाळ आणि त्याचं लाईफ जे आहे ते संपलेलं आहे, ते आता नु नवीन करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं सर्वप्रथम आम्ही ते फिल्टर प्लॅन्ट नवीन करून पाण्याची अवस्था सुधारणे, शुद्ध आणि नियमित पाणी देण्याचं काम निश्चित आम्हाला जर जनतेनं संधी दिली तर ते सर्वप्रथम काम आम्ही पूर्ण करू आणि जनतेला मुबलक पाणी देऊ.
एक स्थानिक लेवलचा प्रश्न असा असेल की महाविकास आघाडी आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं की ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि या निवडणुकीला कार्यकर्त्यांनी ठरवायचं काय ते, तर या ठिकाणी आता आघाडीतून न न करता या ठिकाणी स्वतंत्र लढताय. जे मतदार आहेत महाविकास महाविकास आघाडीचे निगडीत ते मतदार दोन ठिकाणी झाल्यावरती या ठिकाणी काही तोटा दिसणार नाही.
निश्चितच आम्ही महाविकास आघाडीकडून शेवटच्या क्षणापर्यंत मी असेल, आमचे खासदार डॉक्टर कल्याणराव काळे साहेब असेल, यांनी इथले आपले स्थानिकचे आमचे मित्रपक्ष राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्याकडे मी दोन तीन वेळेला गेलो. कल्याणराव काळे हे यांनी तीन दोन तीन बैठका त्यांच्यासोबत घेतल्या. शेवटपर्यंत आम्ही प्रयत्न केले, पण ते हटधर्मीसारखं त्यांनी आम्हाला एकच नारा लावला की ही जागा राष्ट्रवादीला सोडा आणि आम्हाला बाकीच्या तुम्हाला जागा देऊ. पण ही नगर परिषद काँग्रेसच्या ताब्यात होती, सातत्यानं काँग्रेसच्या ताब्यात होती. मागची टर्म आमची त्यावेळेला नगराध्यक्ष आणि सतरापैकी नऊ नगरसेवक मेजॉरिटीनं आमच्याकडे होते, त्यामुळं त्यांना सोडण्याचा प्रश्नच येत नाही. ती जागा आमची होती, आम्हालाच राहायला पाहिजे होती आणि त्यांनी आघाडी करून आम्ही आम्हाला नगरसेवकाच्या पदामध्ये कमी जास्त जागा करून ते शेवट लावायला पाहिजे होता. पण त्यांनी तसं हे त्यांचा हेका काही सोडला नाही, म्हणून ती आघाडी होऊ शकली नाही. म्हणून नंतर नाईलाजानं आम्हाला स्वतंत्र, कारण त्याची घोषणा स्वतः त्यांना सोळा तारखेला पत्रकार परिषद घेऊन केली. आम्ही आघाडी तुटल्याचा कुठेही उच्चार उच्चार केला नाही, पण सुरुवा सुरुवातीलाच त्यांनी सोळा तारखेला आघाडी होणार नाही, जर आघाडी याच शर्ती होईल की राष्ट्रवादीला जागा सुटली तर ती जागा सुट त्यांना सोडण्याचा प्रश्नच नव्हता, त्यामुळे ती आघाडी होऊ शकली नाही. म्हणून नाईलाजानं आम्ही पूर्णच्या पूर्ण वीस नगरसेवक आणि नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट आम्ही उभा केलेला आहे. आता राष्ट्रवादीची अवस्था अशी झालेली की त्यांना पूर्ण नगरसेवकाच्या वीसच्या वीस जागावर उमेदवार मिळालेले नाही. त्यांचे वार्ड नंबर एकमधला फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. वार्ड नंबर दहामध्ये त्यांचा आणि सहामध्ये एकच उमेदवार दोन ठिकाणी उभा आहे आणि अशी अवस्था आहे त्यांचा तीन वार्डामध्ये त्यांना आणि वार्ड क्रमांक सातमधला एक उमेदवार त्यांचा विड्रॉल झालेला आहे. म्हणजे अशा तीन वार्डामध्ये त्यांची पंचायत झालेली, तिथं त्यांना एक एक उम दोन उमेदवार नगरसेवकाचे, त्याऐवजी एक एक उमेदवार ते निवडणूक लढवत आहेत. ती तीन प्रभा प्रभाग लंगडे झाले, राहिले सात. सातपैकी एका ह्याच्यात अध्यक्ष आणि अध्यक्षाची म्हणजे सून आणि अध्यक्ष म्हणजे अध्यक्षाला जे कॅन्डिडेट आहे त्यांच्या सासूबाई वर नगरसेवकाला खाली आणि वर सु सून असे परिस्थितीत ती वाढलं. चार वार्डमध्ये त्यांचं लंगडं काम झालेलं आहे आणि त्याच्यामुळं त्यांना ही निवडणूक ने जिंकणं तर शक्यच नाही, पण त्यांच्या मतविभागणीमुळं भाजप आला नाही पाहिजे यासाठी सुज्ञ नागरिकांनी आमच्या काँग्रेसकडे, मुस्लिम समाजालाही माझी विनंती आणि त्यांना आव्हान आहे की त्यांनी तो राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून येऊ शकत नाही, पण आपल्या मतविभागणीमुळं भाजप आलं नाही पाहिजे. त्यामुळं तुम्ही योग्य असा निर्णय करून काँग्रेसला साथ देण्याची गरज आहे.
बरं, अ, भाऊ, आता या नगर परिषद निवडणुकीमध्ये अ, सगळेच पक्ष वेगवेगळे लढत आहेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, यासह इतर पक्ष देखील या अ, रिंगणामध्ये आहेत. तर मुख्य लढत तुमची कोणासंग असणार?
आता सध्या मुख्य लढत आमची भाजपसोबत आहे, कारण की मी तुम्हाला सांगितलं की राष्ट्रवादीचे वीस उमेदवारही उभे नाहीत, त्याच्यामुळे ते लढतीपासून दूर गेलेले आहेत. नगरसेवकाच्या पदामध्ये कमी जास्त जागा करून ते शेवट लावायला पाहिजे होता, पण त्यांनी तसं हे त्यांचा हेका काही सोडला नाही, म्हणून ती आघाडी होऊ शकली नाही. म्हणून नंतर नाईलाजानं आम्हाला स्वतंत्र, कारण त्याची घोषणा स्वतः त्यांना सोळा तारखेला पत्रकार परिषद घेऊन केली. आम्ही आघाडी तुटल्याचा कुठेही उच्चार उच्चार केला नाही, पण सुरुवा सुरुवातीलाच त्यांनी सोळा सोळा तारखेला आघाडी होणार नाही, जर आघाडी याच शर्ती होईल की राष्ट्रवादीला जागा सुटली तर ती जागा सुट त्यांना सोडण्याचा प्रश्नच नव्हता, त्यामुळे ती आघाडी होऊ शकली नाही. म्हणून नाईलाजानं आम्ही पूर्णच्या पूर्ण वीस नगरसेवक आणि नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट आम्ही उभा केलेला आहे. आता राष्ट्रवादीची अवस्था अशी झालेली की त्यांना पूर्ण नगरसेवकाच्या वीसच्या वीस जागावर उमेदवार मिळालेले नाही. त्यांचे वार्ड नंबर एकमधला फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. वार्ड नंबर दहामध्ये त्यांचा आणि सहामध्ये एकच उमेदवार दोन ठिकाणी उभा आहे आणि अशी अवस्था आहे त्यांचा तीन वार्डामध्ये त्यांना आणि वार्ड क्रमांक सातमधला एक उमेदवार त्यांचा विड्रॉल झालेला आहे. म्हणजे अशा तीन वार्डामध्ये त्यांची पं पंचायत झालेली, तिथं त्यांना एक एक उम दोन उमेदवार नगरसेवकाचे, त्याऐवजी एक एक उमेदवार ते निवडणूक लढवत आहेत. ती तीन प्रभा प्रभाग लंगडे झाले, राहिले सात. सातपैकी एका ह्याच्यात अध्यक्ष आणि अध्यक्षाची म्हणजे सून आणि अध्यक्ष म्हणजे अध्यक्षाला जे कॅन्डिडेट आहे त्यांच्या सासूबाई वर नगरसेवकाला खाली आणि वर सु सून असे परिस्थिती ती वाढलं. चार वार्डमध्ये त्यांचं लंगडं काम झालेलं आहे आणि त्याच्यामुळं त्यांना ही निवडणूक ने जिंकणं तर शक्यच नाही, पण त्यांच्या मतविभागणीमुळं भाजप आला नाही पाहिजे यासाठी सुज्ञ नागरिकांनी आमच्या काँग्रेसकडे, मुस्लिम समाजालाही माझी विनंती आणि त्यांना आव्हान आहे की त्यांनी तो राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून येऊ शकत नाही, पण आपल्या मतविभागणीमुळं भाजप आलं नाही पाहिजे, त्यामुळं तुम्ही योग्य असा निर्णय करून काँग्रेसला साथ देण्याची गरज आहे.
बरं. अ, भाऊ, आता या नगर परिषद निवडणुकीमध्ये अ, सगळेच पक्ष वेगवेगळे लढत आहेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, यासह इतर पक्ष देखील या अ, रिंगणामध्ये आहेत. तर मुख्य लढत तुमची कोणासंग असणार?
आता सध्या मुख्य लढत आमची भाजपसोबत आहे, कारण की मी तुम्हाला सांगितलं की राष्ट्रवादीचे वीस उमेदवारही उभे नाहीत, त्याच्यामुळे ते लढतीपासून दूर गेलेले आहेत आणि आम्ही आता भाजपसोबत लढत असल्यामुळे म्हणूनच मी आधी सुज्ञ नागरिकांना विनंती आहे आणि त्यातल्या त्यात मायनॉरिटीचे जे जे लोक असतील त्यांना विनंती आहे की लोकांच्या भूलथापाला बळी पडू नका आणि सगळं सेक्युलर मतदान हे काँग्रेसच्या बाजूने उभं करा. म्हणजे इथं भाजपला आपण रोखण्यात यशस्वी होऊ शकतो आणि त्याच्यामुळं आपल्याला ही नगरपालिका सेक्युलर विचाराच्या बरोबर ठेवण्यास आपल्याला मदत होईल.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न असा असेल, आज या नगर परिषद परिषद निवडणूक प्रचाराचा सभा झाली आणि त्या सभेमध्ये अमित देशमुख साहेब यांनी पुढच्या विधानसभेचे आमदार राजाभाऊ देशमुख असतील, तर खरंच तुम्हाला आमदार झाल्यासारखं वाटतंय का?
नाही, आमदार झाल्यासारखं वाटायचा मला प्रश्नच नाही, कारण की आमच्यासाठी ते काही नवीन नाही. माझे वडील एक वेळेला आमदार आणि दोन वेळेला खासदार राहिलेले. आमचं जन्माच्या आधीपासनं, माझ्या जन्माच्या आधीपासनं आमच्या घरामध्ये राजकारण आहे आणि त्यामुळं आम्हाला असा काही भास होण्याचा आणि याचा त्याच्यातून फार होऊन जाण्याची गरज नाही. पण अमित भैया देशमुख यांना आज जे बोललेत त्यात तथ्य आहे, कारण की मला खासदार अमित भैयांनी स्वतःहून खासदारकीचं तिकीट दिलं होतं, माझं फायनलही झालं होतं, पण आम्ही सर्वांगीण विचार करून त्यांच्याकडे आग्रह धरला की माझ्यापेक्षा चांगली फाईट कल्याण काळे साहेब देऊ शकतात, हे मी त्यांना आवर्जून सांगितलं आणि त्यांना कल्याण काळे साहेबांना उमेदवारी देण्याला मी त्यांना भाग पाडलं. म्हणून त्यांनी आज तो सुतोवाच केला. यांनी खासदारकी त्यावेळेला नाकारली म्हणून माझा आमदारकीवर क्लेम आहे असं म्हणून त्यांनी सुतोवाच केलं. आणि जर आम्ही आघाडी नाही झाली आणि आम्हाला संधी दिली तर निश्चितच आम्ही आमदारकी लढवण्यास सक्षम आहोत आणि ते पक्षानं जर आदेश दिला तर लढवायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न असेल, या शहरामध्ये प्रतिस्पर्धी जे पक्ष आहेत हे काही माध्यमांशी बोलताना किंवा आपसात चर्चा करताना बोलतात, या ठिकाणी दोन मुद्दे दाखवतात, एक पाणी प्रश्न आणि एक बायपासचा. तर पाणी प्रश्न पा पाणी प्रश्नावर बोलत असताना ते सांगतात की आम्ही जाफराबादहून ते पाणी येतंय ते पाणी या निवडणूक झाल्यावरती या शहराला देणार आहोत आणि बायपासचा जो मुद्दा गाजतोय तो बायपास बी करण्यास करण्याचं देखील या आता ते आश्वासन देत आहे. काय सांगाल?
विरोधक पस्तीस वर्षापासनं आमच्याकडे तरी एक तीन टर्मपासनं त्यात पंधरा वर्ष आमच्या कार्यकाळ आमच्या ताब्यात होता नगरपालिका. पण नगरपालिका हा बायपास करणं हा बी एन सीचा पी डब्ल्यू डीचं काम असतं आणि बी पी डब्ल्यू डी यांच्याच तिथं काम करून घेण्याचं कर्तव्य आहे. ते म्हणजे आमदार आणि खासदार गेल्या पस्तीस वर्षापासनं दानवे कुटुंब इथं खासदारही त्यांच्या घरात, आमदारही त्यांच्या घरात. दोन हजार चौदापासनं आमदारकी त्यांच्या म्हणजे पस्तीस वर्षापासनं त्यांच्याकडेच सगळे आमदारकी, खासदारकी, पंचायत समिती, फक्त एकमेव नगर परिषद आमच्या ताब्यात होती. बाकी सगळ्या सत्ता त्यांच्याकडे असतानाही त्यांनी दर इलेक्शनला ते बायपास, हा बायपासचं म्हणजे ते ते हळकुंडासारखा विषय आहे. इलेक्शन आलं की त्याचं ते बायपास त्यांचा वर येतो आणि इलेक्शन संपलं की तो कायमचा पाच वर्षासाठी बाजूला पडतो विषय. द आमदारकीला त्यांनी बायपास करतो म्हणून सांगितलं, खासदारकीला बायपास करतो. आमदारकी आणि खासदारकी जर प्रत्येक इलेक्शनमध्ये बायपास असतो आणि प्रत्येक नगरपालिकेला त्यांचं बायपासचं आश्वासन असतं, परंतु नगरपालिकेनं बायपासची जागा रिझर्वेशन डी पी प्लॅनमध्ये त्याचं आमचं जे काम कर्तव्य आहे ते आम्ही प्लॅन डी पी प्लॅनमध्ये त्याचं मार्किंग करून ठेवलेलं आहे. ते त्यांना कायदेशीर त्यांना कोणीही अडवू शकत नाही. त्यांना लँड ॲक्विशन केली पाहिजे, त्या शेतकऱ्यांना मोबदला दिला पाहिजे आणि त्यावर तो रोड केला पाहिजे. हे करतो म्हणून म्हणायची वेळ काय येऊ आली? पस्तीस वर्ष तुम्हाला संधी मिळाली, त्या काळात का नाही केला? आता लबाडाचं आमंत्रण कोणी स्वीकारणारच नाही. पण ते ऐकून ऐकून कंटाळा आला सगळ्यांना त्या बायपासचा. बायपासचा विषय असा आहे, लोकांना जमिनी त्यांना फुकट द्या आणि त्याचे पैसे त्यांनी लाटावे किंवा त्या भागातल्या जमिनी त्यांनी स्वतः खरेदी कवडी मोल खरेदी कराव्या आणि मग नंतर तिथे बायपास टाकावा, असा त्यांचा प्रयत्न आहे.
असं पाण्याच्या प्रश्नावरती काय सांगता?
पाण्याचा निश्चित तुम्हाला सांगतो की खासदार साहेब आणि मी जरी सत्तेत नव्हतो पण आम्ही त्याचा पाठपुरावा सुरू केला, कारण की संयुक्तिक सिल्लोड आणि भोकरदन पाणी पुरवठा योजना आहे.
जे खासदार बाबा
ते जर म्हणतात की आम्ही पाणी आणू, यांचा काही कवडीचा संबंध नाही. ती आम्ही स्कीम मंजुरी शेजारचे आमदार आदरणीय अब्दुल सत्तारभाई आणि भोकरदन नगरपालिकेत आम्ही असताना ती मंजूर करून घेतली. शंभर कोटीची योजना, त्याचा नगरपालिकेला जो दहा टक्क्याचा वाटा भरावा लागतो त्यात नगरपालिका भोकरदनचा आमचा हिस्साही आम्ही त्यात भरला आणि ती स्कीमही तीन किलोमीटर संपपर्यंत विरेगावच्या पुढं तिथपर्यंत ती मी का माझा कार्यकाळ संपत असताना तिथपर्यंत पाणी टेस्टिंग केलेलं आहे. सिल्लोडची पुढची टेस्टिंग राहिली होती ते आता खासदार साहेबांनी आम्ही पाठपुरावा केला आणि सत्तारभाईला विनंती केली, त्यांनी ती का काम सुरू केलेलं आहे. फिल त्या संपपासनं फिल्टरपर्यंत जी पाईपलाईन राहिली होती ते तीन वर्षात करू शकले, चार वर्षात करू शकले नाही, पण आता खासदार साहेब निवडून आल्यावर आम्ही पाठपुरावा केला म्हणून सत्तारभाईंनीही त्यात पुढाकार घेतला आणि ते तीन किलोमीटरची आता सम सम ते फिल्टर ही पाणी पाईपलाईन आता पूर्ण झालेली आहे आणि सिल्लोडची पुढची टेस्टिंग आता चालू आहे. तिथं तिथला सप्लाय जवळ घेतलेला आहे. तिथं तिथं त्या संपवर पंप हाऊस कंप्लीट झालं, तिथं मोट तिथं त्यांनी मोटर वगैरेही बसवल्या. लवकरच ती तीन महिन्या जर आम्हाला संधी मिळाली तर पुढील तीन महिन्यामध्ये खडकपूर्णाचं पाणी आम्ही लोकांना देण्यास सक्षम आहोत, हे आज तुम्हाला निक्षून सांगतो.
बरं भाऊ, आणखी एक दुसरा प्रश्न असा होता, अं, एक- एका उमेदवाराने बोलले गेलं बोलले की तुम्ही तुमच्यावर बोलताना की नगराध्यक्षपद ही घरातच घेतलं, आता उ- उमेदवार ही घरातलाच दिला, मात्र तुम्ही जे- तुमच्या या उमे नगरसेवक पदासाठी जे उमेदवार आहे एक सर्वसामान्य कुटुंबातले बी दिलेले आहे, तर मग त्या त्यांनी जे बोललेले आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल की अं, दोन्ही विषयावरती, घरचा उमेदवार आणि सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार?
घरचा उमेदवार मी गावामध्ये वेगवेगळ्या विभागात जाऊन मिटिंगा घेतल्या, तिथं लोकांशी चर्चा केली. तिथं लोकांना म्हणलं होतं बाबा मी माझ्याकडं योगायोगानं आमच्या सुनबाई हा खानदेशच्या आहेत, माझ्यावर जे आरोप केला जातो की बाबा हे O B C हे ओरिजिनल O B C duplicate, पण माझं तर आव्हान आहे जे माझ्यावर आरोप करतात ओरिजिनल डुप्लिकेट, आता त्यांचंच कोणतं ओरिजिनल सर्टिफिकेट सर्टिफिकेटच बोगस आहे, उद्या ते व्हॅलिड नाही राहणार. माझं जनतेला आव्हान आहे की अशा लोकांना तुम्ही मतदान देऊन वाया घालू नका की त्यांचं नुसतं सर्टिफिकेट आहे, उद्या व्हॅलिड होईल याची खात्री नाही. समजा निवडून ते येतच नाही, ते नंबर तीनला आहे, पण आले तर ते व्हॅलिड नाही आले तर नगर अध्यक्षपद जाईल. माझ्याकडे जे सर्टिफिकेट आहेत आमच्या सुनबाई या खानदेशच्या आहे आणि मुळातच कुणबी हे विदर्भ आणि खानदेशमध्ये आमच्या काही समाजातील लोकांना कुणबी सर्टिफिकेट हे अगोदरच होतं. ते काही आता परवाच्या आमचे जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे नंतरचं सर्टिफिकेट नाही, आमच्याकडे सुनबाईकडं जुनंच आहे, त्यांच्या घरात व्हॅलिड आहे, त्यामुळं त्यांचं सर्टिफिकेटही काढलं गेलं आणि छाननीपर्यंत व्हॅलिड होऊनही आलं. माझ्याकडे व्हॅलिड सर्टिफिकेट आहे, व्हॅलिडलाही डुप्लिकेट म्हणत असतील ते यांच्यासारखे टाकलेचे तारे कसे तोडा, काय यांची विद्वत्ता काय हे याहून सिद्ध होतं. तुम्हाला मी आजही दाखवून देऊ शकतो, ज्याला पाहायचं त्याला माझं व्हॅलिड सर्टिफिकेट आहे आमच्या सुनबाईचं. हा राहिला विषय घरात घेण्याचा, मी प्रत्येक प्रभागात जाऊन मिटिंगा घेतल्या अगोदर, तिथं सांगितलं तुम्ही तुमच्या विचाराने एक मला सक्षम उमेदवार द्या, कुठल्याही समाजात द्या. मी मुस्लिम समा समाजाला आव्हान केलं होतं की तुमचा सक्षम उमेदवार ह्या पदाला न्याय देणारा, त्याला त्या राजकारणाची आवड असणारा, तो नगरपालिका चालवण्यास सक्षम असणारा कोणी उमेदवार द्या. मी बऱ्याच जणांना स्वतःहून फोन केले, तुम्ही त्यांना विचारू शकता अक्रम कुरेशी या त्यांचे ते ओरिजिनल कुरेशी समाजाचे असल्यामुळं त्यांच्याकडे पण त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या कुटुंबातील महिला राजकारणात आणत नाही. मी आमच्याकडं आता झहीर कुरेशी जे नगरसेवकाच्या त्यांच्या आईला त्यांनी उमेदवार केलेले प्रभाग चार मधून, त्यांनाही विचारा तुम्ही, त्यांना स्वतः फोन केला की तुम्ही जर नगराध्यक्ष पदाला उभे राहत असले तर मी देऊ इच्छितो, कारण की त्यांच्यात ती कॅपॅसिटी होती, म्हणून मी अशा लोकांना आग्रह केला, पण त्यांनी त्यांना नकार दिला. त्यांनी नम्र नकार दिला की आमचं सुरुवात आता राजकारणात करतोय, आम्ही नगरसेवका पदापासून करू, अनुभवानंतर आम्ही अध्यक्षपदाचा विचार करू. आणि मला प्रत्येक वार्डामध्ये मिटिंग घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं तुमच्या कुटुंबाला जो वारसा आहे तुम्ही ती नगरपालिका सक्षमपणे चालू शकता आणि आमच्या सुनबाई मी असं कोणी म्हणजे त्यांना अनुभव नाही किंवा शिकलेले नाही अशा उमेदवारांना देता की ते ग्रॅज्युएट आहे, एम बी ए झालेले आहे, अशा वेल क्वालिफाईड उमेदवार होत्या, त्यांचं सर्टिफिकेट होतं म्हणून दिलं. आता जे घराणेशाहीचं, आता कोण मला घराणेशाहीचे आरोप माझ्यावर करणारे, ते घराणेशाहीमधून आलेले. दोन्ही दानवेच्या घरात किती घराणेशाही आहे तुम्हाला माहिती आहे. माझ्या आमच्या विरोधात दोन्ही दानवे आणि दोन्ही दानवे एक असल्यासारखं वक्तव्य करू राहिले. आता काय असतं, घराणेशाही म्हणून नाही, आम्ही आमच्या मधला वीस वर्षाचा पंचवीस तीस वर्षाचा गॅप आमचा राजकारणात होता. आमचे वडील यांनी बहात्तर साली राजकारणापासून अलविदा केलं, त्यांनी राजकारणापासून अलिप्त झाले. मी दोन हजार पाच नंतर राजकारणात आलो आणि दोन हजार सातला मी स्वतः अध्यक्ष झालो. त्याच्या आधी कोणीमध्ये जवळजवळ प-, पस्तीस पस्तीस वर्ष आमचं कोणी राजकारणात फार सक्रिय नव्हतं. नंतर मी आलो, म्हणजे दोन हजारपासून मी नगरसेवक आधी दोन हजारला झालो, नगरसेवक आधी झालो, नंतर नगराध्यक्ष झालो आणि नंतर मग माझ्या पुढच्या टर्मला दुसऱ्याला आम्ही संधी दिली. पुढच्या काळात मुकेश चेने झाले दुसऱ्या टर्मला. पहिल्या टर्ममध्ये अडीच वर्ष मी राहिलो, सहस्रा शेवटो अडीच वर्ष राहिले. त्याच्या पुढच्या टर्मला मुकेश चेने अडीच वर्ष झाले, अडीच वर्ष चंद्रकांत पगारे झाले. म्हणून आम्ही दुसऱ्याला संधी देतो. म्हणजे पहिल्या दहा वर्षात फक्त अडीच वर्ष अध्यक्षपद माझ्याकडे होतं. त्याच्यानंतरचा पब्लिकमध्ये ज्यावेळेस महिला राखीव होतं त्यावेळेला माझी मिसेस उभी राहिली आणि त्यावेळेला अध्यक्षपद आमच्या माझ्या पत्नीला अध्यक्षपद ज्या जनतेनं निवडून दिलं पब्लिकमधून, म्हणून ते पाच वर्ष म्हणजे पंधरा वर्ष आमच्याकडे नव्हतं. पंधरा वर्षात साडेसात पाच वर्ष पब्लिकमधून होतं ते पाच वर्ष आणि अडीच वर्ष आधीचे साडेसात वर्षच मा अध्यक्षपद पंधरा वर्षात आमच्याकडे होतं. आणि आता हे ओबीसीचं सर्टिफिकेट असल्यामुळं आणि सगळ्यांना आग्रह धरला की दुसऱ्याला देण्यापेक्षा तुम्ही तुमच्या कुटुंबात, मी हा डायरेक्ट प्रश्न विचारला प्रत्येकाला की आमच्या कुटुंबातला उमेदवार द्या का दुसरा द्या, तर त्यांनी सांगितलं हे निवडणूक लढवणं तेवढं सोपं नाही, त्याला सक्षम कोणतरी असलं पाहिजे आणि तो कारभार चा चालवला गेला पाहिजे, त्याला चालवण्याचा अनुभव असला पाहिजे. अशा हिशोबाने त्यांनी सगळ्यांनी विनंती केल्यानंतर मी माझ्या घरचा उमेदवार दिला.
भाऊ, आता मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना मी एवढंच म्हणेल की एक उमेदवार त्यांचा तुम्ही दोन हजार दोन ते दोन हजार सात कार्यकाळ बघितलेला आहे, त्यानंतर तुम्ही त्यांना कधी स्वीकारलं नाही. त्याच्यानंतर जे पंधरा वर्ष तुम्ही स्वीकारलं नाही, त्या ज्या उमेदवार होत्या त्यांचा कार्यकाळ बघितला, त्यांच्या पक्षाचा कार्यकाळ बघितला, त्या पाच वर्षात नगरपालिकेचे त्यांनी सगळे तीन तेरा वाजवले होते. त्यामुळं पुढचे पंधरा वर्ष कधीही त्यांना दोन नगरसेवक, पाच वर्ष नगरपालिका त्यांच्या ताब्यात असताना त्याच्या पुढच्या इलेक्शनला फक्त दोन नगरसेवक निवडून आले, त्याच्यानंतर तीन आले, मागच्या वेळेला हुकून चुकून चार आले होते, एक दोन तर थोडे एक पा दहा पाच दहा पाच मतांना निवडून आले होते, तीन चार मत नगरसेवकाच्या वर ते कधी निवडून येऊ शकले नाही. नगरपालिकेत राष्ट्रवादीची अवस्था मागच्या वेळेला फक्त चार नगरसेवक त्यांचे निवडून आले होते, एक तर नगरसेवक एका मतानं निवडून आलेला आहे त्यांचा, अशी अवस्था त्यांची झालेली होती. एका मतानं निवडून येणं म्हणजे काठावर निवडून आला होता. अशा परिस्थितीत त्यांचे चार नगरसेवक त्यांचे होते. मागच्या वेळेला सतरापैकी नऊ नगरसेवक आणि एक अध्यक्ष, अशा पद्धतीनं आमचा कोणी नेता आमच्या मागे नसताना, आजी माजी खासदार कोणी नव्हते आमच्या मागं, त्यावेळेस तर खासदारही नव्हते आमच्याबरोबर, आज तरी खासदार आहेत. त्यावेळेला आमच्या पक्षात ना ना खासदार होते ना कोणी नेता होता, पण आम्ही आमच्या जनतेच्या, सर्वसामान्य जनतेच्या भरोशावर ती नगरपालिकेची निवडणूक लढवली आणि ती जिंकून आली होती. आता तर आमचा पाच वर्षाचा कार्यकाळ बघितलेला आहे, लोकांची सेवा केलेली आहे, आज खासदार आमच्याबरोबर आहेत, आम्हाला पूर्ण पक्षाची ताकद आमच्याबरोबर आहे. आज मी त्यावेळेला जिल्हाध्यक्षही नव्हतो, त्यावेळेला मी ती नगरपालिका निवडून आणली. आज तर मी जिल्हाध्यक्ष पण आहे, आमचे पक्षाचे खासदार आहेत आणि आमची काँग्रेसची परिस्थिती खूप चांगली आहे. तर निश्चित आता मला खात्री आहे की भोकरदनची जन जनता सुज्ञ आहे, ते आम्हाला निश्चित निवडून देणार आहे. मी एवढंच आव्हान करेल की तुम्ही जे जातीवाद, माझा प्रचार हा कुठल्याही जात धर्मावर आधारित नाही. मी जनतेला एवढंच म्हणेल की माझ्या का कार्यकाळात केलेले कामं आणि माझ्या ह्या द पंधरा वीस वर्षाची जी कारकीर्द आहे राजकीय, त्यात माझ्या बोलण्या वागण्यात कुठल्याही जाती धर्माचा कधी मी त्याचा विषय घेतला असेल तर तुम्ही निश्चित मला मतदान करू नका. पण मी जात विरहित प्रचार आहे माझा, जातीच्या आधारावर मी इलेक्शन लढवत नाही, मी विकासाच्या माध्यमातून विकासाच्या अजेंड्यावर ही निवडणूक लढवत आहे. त्यामुळं जनतेनं, सुज्ञ जनतेनं सगळ्या दृष्टीनं विचार करून काँग्रेसच्या सर्व उमेदवाराला पंजा निशाणीवर मतदान करावं एवढं आवाहन करतो. कारण की भाजप ही जाती जातीत वाद निर्माण करतं, त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून जातीवादाच्या रा जातीवादाचा आग पेटवून त्याच्यावर पोळी भाजण्याची राष्ट्रवादी प्रयत्न करते, त्यालाही कोणी भूलथापाला बळी न पडता विकासाच्या दृष्टिकोनातून काम क योग्य काम करणाऱ्याच्या पाठीमागं आपली ताकद उभी करावी आणि सगळ्यांनी पंजा या निशाणीवर बटन दाबून आम्हाला सहकार्य करावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
नक्कीच. हे होते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष भोकरदन या ठिकाणी आपण सध्या त्यांच्याकडे आलो होतो आणि त्यांनी ही जी राज ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये जनतेनं आम्हाला मतदान करून भरघोस मतांना निवडून द्यावं, कारण आम्ही जातीपातीचं राजकारण न करता विकासावर ही निवडणूक लढत असल्याचं यावेळी यांनी बोलताना सांगितलंय. Sonaji Jogdande, story dot com, Jalna.